गुरु रामदास. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखासी आरामू, का भ्रांतासी पडला कामू विषयावरी.
बाबा
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये देवाचा पत्ता सांगतात. माऊली सांगतात की तैसा हृदयामध्ये मी रामू. प्रस्तुत आपल्या या शिरसमनी या गावात आज माझा पहिला योग आला आहे, 34वं वर्ष. आणि या 34व्या वर्षामध्ये या वैष्णव मेळाव्याच्या आयोजनाचं फक्त 2 वर्षामध्ये तिसरी तपपूर्ती होणार. आणि यावेळेस जुन्या काळामध्ये आपलं पवित्र असं तीर्थक्षेत्र शिरसमनी गाव आणि या शिरसमनी गावात चालू असलेला सुख सोहळा ज्ञान यज्ञ आणि या सुख सोहळा ज्ञान यज्ञाचा आज पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाची माझ्या वाटेला आलेली आज प्रवचन रूपी सेवा. मायबाप खूप भाग्यवान, खूप भाग्यवान आहात आपण की श्रीपाद बाबांच्या पदस्पर्शाने, रामदास बाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. बाबांनी नुकतंच सांगितलं की या भूमीच्या मातीचा एक एक कण साक्ष देईल असं हे पवित्र गाव. काय सांगावं, संतांचा अवतार व्हावा. ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेस संत अवताराला येतात, प्रभू अवताराला येतात. माझ्या श्रीपाद बाबांच्या रूपाने, रामदास बाबांच्या रूपाने परब्रह्म अवताराला आलं आणि या धर्मावर जी ग्लानी आलेली होती या संप्रदायाच्या मार्फत तळागाळातल्या माणसापर्यंत खऱ्या भक्तीचा अनुभव पोहोचवावा म्हणून त्यांनी अट्टहास केला.
हाडाचं काढ रक्ताचं पाणी करून कुठे कुठे हा संप्रदाय पोहोचला नसेल, परंतु माणसानं त्याला समजून घेतला नाही. परंतु ज्याने समजून घेतला ते तुमच्यासारखे मायबाप खूप भाग्यवान. अर्जुनाला प्रश्न होता, भगवंतांनी प्रश्नाचं उत्तर दिलं, माऊलीने त्याचं स्पष्टीकरण केलं, सांगितलं की अर्जुना, इकडे तिकडे शोधून तुला देव भेटणार नाही. कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपासी. आपण तीर्थयात्रा करतो, इकडे जातो तिकडे जातो. माझं एक अनुभवातलं वाक्य बाबांच्या तोंडून ऐकलेलं की तुम्ही देव भेटायला देवालाच घेऊन जातात. तुमच्या हृदयामध्ये जो चैतन्य आहे, जो परमात्मा आहे, त्याला भेटण्यासाठी तुम्ही तीर्थयात्रेला जातात, पण तो तुम्ही त्याला सोबत घेऊन जातात. शुक याज्ञवल्क दत्त कपिल मुनी, हरीशी जाणूनी हरी झाले. हरी पहावयासी गेलो आणि हरीच होऊन ठेलो. आपला अट्टहास काय आहे की मला सुख मिळावं, मला भगवंत मिळावा, आणि भगवंत प्राप्तीसाठी आपण खूप अट्टहास करतो, परंतु सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय आपल्याला भगवंताची प्राप्ती होणे नाही. संत जेव्हा आपल्या जीवनात येतात तेव्हा आपल्या खऱ्या भक्तीची आपली सुरुवात होते. या ठिकाणी सगळे अनुभवी गुरुवर्य बसलेले आहेत, त्यांच्या पुढे मी काय ज्ञान सांगावं, परंतु मला जी संधी मिळाली सांगण्याची, सूर्यापुढे काजवा काय चमकणार. आणि या गुरुजनांसमोर, सगळ्या वयस्कर अशा आजीबाबांसमोर आम्ही काय वर्णन करावं. खूप जाणकार व्यक्ती आहात तुम्ही, खूप जुन्या काळातील 34 वर्षापासून चालत असलेला हा संप्रदाय, या संप्रदायाचा अनुभव तुम्ही घेतला आहे. आम्ही काय वर्णन करावं, परंतु संत सांगतात की तैसा हृदयामध्ये मी रामू. परमात्मा परमेश्वर आहे, तो हृदयातच आहे, आणि तो हृदयात आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला कोणाला तरी शरण जावं लागेल. देव म्हणून, देव देव म्हणून आपण खूप फिरतो, परंतु देवाची आपल्याला ओळख होत नाही. तुम्हाला सांगू, भक्ती करणं म्हणजे त्याच्याशी आपला संबंध एक करणं. आणि आपलं जे काही अनुसंधान होतं, परंतु धरत्री वायू लागता स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता आणि कोहम कोहम रडे. आपल्याला तो विसर पडला आणि तो विसर जो पडलेला आहे त्याचं स्मरण करून देण्याचं काम संत सद्गुरू करतात. आणि ते स्मरण आज तुम्हाला आणि आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे, परंतु ज्याला झालेलं नाही त्याच्यासाठी की कोणीतरी यावं, कोणीतरी समजून घ्यावा हा संप्रदाय नेमका काय आहे, त्याच्यासाठी कसलेला अट्टहास.
तुम्हाला काय सांगू, जोपर्यंत आपलं तुटलेलं नाणं जोडलं जात नाही तोपर्यंत आपला या जन्म मरणाचं रहाटगाड चालूच राहणार आहे. आणि जन्म मरणाचं रहाटगाड, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम, ही जी आपली वारी चालू आहे ही चुकवण्यासाठी आपल्याला संतांना शरण जायचं आहे. देव कुठेही नाही, आपल्यामध्ये जे चैतन्य स्वरूप आहे तो चैतन्यच आपला देव आहे. आणि त्या चैतन्याच्या अनुषंगाने खाल्लेलं अन्न पचवलं जातं, त्याचं रक्त बनतं, आपल्याला त्याची ऊर्जा मिळते. आपण ज्याच्याने बोलतो, आपण ज्या चैतन्याच्या अनुषंगाने संसार प्रपंच सगळ्या गोष्टी नीट करतो, परंतु आपण त्याला समजून घेत नाही. मेल्यावर जे चैतन्य निघाल्यावर ज्या प्रेताला जाळलं जातं त्याला प्रेत असं म्हणतात. मग त्याच्यातून निघून गेली जी शक्ती आहे ती शक्ती म्हणजे ते चैतन्य म्हणजे आपला ईश्वर, आपला परमात्मा. आणि त्याला ओळखण्यासाठीच आपल्याला सद्गुरूंना शरण जायचं आहे. गुरु गुरु खूप आहेत, तुम्हाला कथा सांगणारे खूप भेटतील, तुम्हाला कथा सांगून हसून पटवून घराघरातल्या गोष्टी सांगून तुमचं मनोरंजन करून तुम्हाला 2 तासात ते मनोरंजन करून खुश करतील. महाराज काय छान होतं हो, खूप हसवलं, असे हसवणारे विनोदाचार्य खूप भेटतील. परंतु परमात्मा परमेश्वर ईश्वर शक्ती नेमकी काय आहे ते समजून देणारे संत मात्र तुम्हाला भेटणार नाहीत, ते विरळाच आहेत. म्हणून बहु अवघड आहे संत भेटी. या गावामध्ये चालत असलेला हा ज्ञानयज्ञ मी सांगतो, माऊली मायबाप फायदा करून घ्या, संधीचं सोनं करा. मिळालेला देह हा परत मिळणार नाही, कारण नाशिवंत शरीर आहे. नाशिवंत शरीर जाणार सकड, आयुष्य खातो काळ सावधान. जोपर्यंत आपल्या जीवनाची संध्याकाळ होत नाही तोपर्यंत आपल्याला संत सद्गुरूंना शरण जाऊन आपली स्वतःची सार्थकता आपल्याला करायची आहे. एक तास उरला खटवांगरायाचे भाग्य दशा कैशी प्राप्त झाली. एक तास उरला होता खटवांगरायाला राजाला, तरी त्यांचं देहाचं सार्थक झालं. भगवान बाबांनी मागे सांगितलं की नवनाथांकडे जे नाम होतं, गहिनीनाथ कसे जन्माला आले? गोरक्षनाथ ज्या वेळेस ते बैलगाडी आणि त्याच्यावर जो बसणारा जो काही गाडी हाकणारा जो बनवत होता, त्याच्यात नामस्मरण चालू असत असताना जे काही बाहुलं त्याने ते तयार करून त्याच्यात चैतन्य जे निर्माण झालं, ते चैतन्य निर्माण होणं सहज नाही. ते चैतन्य जे निर्माण झालं त्या नामाच्या अनुसंधानाने झालं. गोरक्षनाथांचं अनुसंधान चालू होतं आणि त्या अनुसंधानाने त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं.
ते जसंच्या तसं आज श्रीपाद बाबांपर्यंत ते नाम पोचलं आणि आज तुम्ही आपण आपले मायबाप भाग्यवंत आहोत, आपल्यापर्यंत त्या नामाची ओळख झाली आणि आपल्याला त्या स्वस्वरूपाची ओळख झाली. आपण रूपाची भक्ती करतो, आपण प्रतिमेपर्यंतच अटकलेलो आहोत. प्रत्येक जण प्रतिमाची पूजा करतो, प्रत्येक जण मूर्तीची पूजा करतो. मी सांगतो, कोणाचे 5 गेले, कोणाचे 50 गेले, भेटला का तुम्हाला तो? किती नारळ फोडले असतील तुम्ही, किती फुलहार घातले असतील तुम्ही, परंतु नाही भेटला होतो. तुम्हाला समाधान भेटलं की मी भक्ती करतो, मी देवपूजा करतो, मी देवदेव करतो, हे तुमचं एक मनाचं समाधान आहे. परंतु तुमच्या देहाचं सार्थक त्याच्यात नाही. तुमचं जन्म मरणाचं रहाटगाळ त्याच्याने चुकणार नाही. तुमची जी काही मोक्ष पदाची जी भूमिका आहे, जो मोक्ष आपण म्हणतो, तो मोक्ष तुम्हाला मिळणार नाही आणि स्वस्वरूपाची प्राप्तीही होणार नाही. रूपाची भक्ती करत असताना स्वस्वरूपाची प्राप्ती होत नाही, परंतु जर स्वस्वरूपाची प्राप्ती करायची असेल तर मात्र तुम्हाला संतांनाच शरण जावं लागेल. तुम्ही रूपाची भक्ती कुठपर्यंत करणार? पुण्य होईल तुमचं. पुण्य करता करता जर देह गेला तर माऊली सांगतात, ज्ञानेश्वर सांगतात की पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपदाची उटी उतरे, येऊ लागते माघारे मृत्यू लोका. पुण्य जर संपलं तर ते लात मारून हाकलून देतात, संपलं तुमचं. जसं आपला बँक बॅलन्स संपला म्हणजे आपला ATM चालत नाही, आपला बॅलन्स लागतो तेव्हा आपले पैसे निघतात. त्याप्रमाणे तुमचं जे पुण्याचं गाठोड आहे तोपर्यंत तुम्हाला इंद्रपद जरी मिळालं तरी चालेल, परंतु ते संपलं म्हणजे तुमचं काहीच नाही. परत तुम्हाला या मृत्यूलोकामध्ये जन्माला यावं लागेल. परत 84 लक्ष येऊनी एक एक येऊनी कोटी कोटी फेरा फिरून पुन्हा मानव जन्म मिळतो का नाही मिळत याची मात्र खात्री नाही. पण मिळालाय तुम्हाला हा जन्म, मायबाप जन्म मिळालाय तर सार्थक करून घ्या. तीर्थयात्रेला जा, कुठे जा, मी तुम्हाला नाही म्हणत नाही, कोणाच्या भावना दुखवत नाही, परंतु तुम्हाला स्वस्वरूपाची प्राप्ती केल्याशिवाय तुमचा जो परमार्थ आहे तो फळास येणार नाही. तुमचे भक्ती फळाला यावी, तुम्हाला त्याचा आनंद घेता यावा. त्या आनंदाला सच्चिदानंद म्हणतात, त्या आनंदाला परमानंद म्हणतात, त्याला आत्मानंद म्हणतात. संसार करत असताना तुम्हाला सुख प्राप्त होत नाही, कारण संसारात दुःख मूळ आहे. संसार दुःख मूळ चौ बाजूने इंगळ, असा हा संसार. आणि हा संसार करत असताना आपलं आयुष्य वेचलं जात आहे, वाया जात आहे. परंतु श्रीपाद बाबा रामदास बाबांच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या गावामध्ये जो काही हा 1.5-2.5 दिवसीय वैष्णव मेळावा चालू आहे आणि 2.5 दिवसीय वैष्णव मेळाव्या नियोजनाचं प्रत्येकाने फायदा घ्यावा आणि प्रत्येकाने या ज्ञान यज्ञाचा लाभ घेऊन आपल्या देहाचं सार्थक करावं. माऊली सांगतात की तैसा हृदयामध्ये मी राहून. अरे अर्जुना, मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, तुझा श्वास मी चालवतो. तू जे काही म्हणतो ना की माझे काका, चुलते, नातलग, माझा गुरु हे मी मारू शकत नाही, परंतु ते आधीच मेलेले आहेत.
त्यांना मारणारा मात्र वेगळा आहे, तो निमित्त आहे, समजून घे. आणि शेवटी अज्ञान काढलं. अर्जुनाचं अज्ञान काढण्यासाठी भगवंताला एवढी गीता सांगावी लागली आणि तेव्हा त्याला शेवटी समजलं आणि तो युद्धाला तयार झाला. या कुरुक्षेत्रावर ज्या वेळेस गीता सांगितली जात होती त्यावेळेस धृतराष्ट्राजवळ संजय बसलेला होता आणि संजय हा लाईव्ह बघत होता कुरुक्षेत्रावर काय चालू आहे ते त्या धृतराष्ट्राला वर्णन करत होता. सगळी गीता जेवढी सांगितली तेवढी संजय त्याचं वर्णन करत होता. तो काळपात करून सांगत होता, परंतु धृतराष्ट्राला काही ते समजत नव्हते, कारण धृतराष्ट्र हा पुत्र मोहाने व्यापलेला होता. माझ्या मुलांचं काय याच्यावरच त्याचं लक्ष होतं, परंतु संजय काय वर्णन करतोय हे त्याला काहीच कळत नव्हतं, कारण संजयाला व्यासांची दृष्टी होती. ते दिव्य दृष्टीने संजय त्याचा आनंद घेत होता आणि जेव्हा तो आनंद घेत होता त्यावेळेस त्याला जी अवस्था निर्माण झाली ती जशीच्या तसे अष्टसात्विक भाव आज आपल्या श्रीपाद बाबांच्या साधकांना होतात. बघा, त्या अष्टसात्विक भाव संजयाला झाले, त्याचं वर्णन 9वा अध्याय 34व्या श्लोकामध्ये केलेलं आहे. पुढे असं सांगतात की ज्यावेळेस अर्जुनाला भगवंत सांगत होते, भगवंताला अष्टसात्विक भाव झाले. अष्टसात्विक भावाची मांदी अर्जुना आधी श्रीकृष्ण अंगी. आणि आता लोक म्हणतात की असं कुठं आम्ही कधी बघितलंच नाही, हे लोकांना असं काय होतं, हे तर वेगळंच आहे, असं बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळतं. परंतु अरे भल्या माणसा, अर्जुनाला सांगत असताना ही अष्टसात्विक भावाची मांदी पहिले श्रीकृष्ण भगवंतांना झाली. परंतु मला सांगू का, जोपर्यंत माणसाला नाम मिळत नाही, जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सद्गुरू येत नाही, तोपर्यंत ज्ञानेश्वरीही कळणार नाही. जा कळत नाही ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी जर समजून घ्यायची असेल तर तो सद्गुरूचा पुत्र हवा लागतो. गुरु करावा बळकट त्याचे धरावे मनगट, प्रश्न विचारावे दोन, तू कोण आणि मी कोण, असा सांगणारा की मी कोण आहे हे जेव्हा तो सद्गुरू आपली ओळख करून देतो तेव्हा त्याचं देहाचं सार्थक होतं. आणि तसे सद्गुरू आमचे होते श्रीपाद बाबा, रामदास बाबा, समजून दिलं. आज आमच्या लहानशा जरी साधक मुलाला जरी विचारलं, त्याच्या गळ्यात जर श्रीपाद बाबांची माळ राहिली तरी तो सांगतो की हे खरं आहे. आपण म्हणतो रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे वैखरीनं म्हणायचं आहे, हा वैखरीने मंत्र म्हणायचा आहे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आणि आत्मा जो शिवाचा तो राम जप. भगवान शंकर ज्या शिवाचं नामस्मरण करत होते त्या शिवाचं ध्यान आपल्याला करायचं आहे. पार्वती मातांनी विचारलं की भगवान शंकर भगवंता, तुम्ही कुणाचं ध्यान करतात? तुम्ही देवाचे देव महादेव आहेत. मग शंकर भगवंत ज्या शिवाचं ध्यान करत होते त्या शिवाचं ध्यान करण्याची शक्ती, ते नाम, ते ध्यान आज तुम्हा आम्हाला प्राप्त झालेलं आहे. काय सांगावं, आता जे काही नवीन फॅड आलेला आहे बोलू नये, परंतु सांगण्याचा प्रसंग येतो. आपण ज्या शंकराची 3 वाजेपासून 4 वाजेपासून गर्दी करतो, तो शंकर भगवंत कोणाचं तरी ध्यान करत बसतो. हिमालयामध्ये आहे तो शंकर, तो ध्यान करतो भगवान शिवाचं. शिव आहे अनादि निर्गुण, निर्गुण परमात्मा. आता बाबांनी जो अभंग घेतला की देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, असा जो शिव आहे त्या शिवाचं स्मरण करण्याचं, त्या शिवाचं ध्यान करण्याचं साधन आपल्याला सद्गुरूंच्या कृपेने प्राप्त झालेलं आहे. आणि असा जो शिव आहे तो शिव प्रत्येकाच्या हृदयात चैतन्य रूपाने वास करतो आहे. आणि तो शिव जो चैतन्य रूपाने वास करतो आहे त्याचं ध्यान आपल्याला करायचं आहे. आणि ते ध्यान करण्यासाठी आपल्याला साधनाची गरज आहे आणि ते साधन सद्गुरूंनी तुम्हा आपल्याला दिलेलं आहे. त्या साधनाच्या सहाय्याने आपल्याला साध्य करायचं आहे. तुम्ही आज साधक आहात, तुम्हाला सिद्ध अवस्थेपर्यंत पोहोचायचं आहे. आणि सिद्ध अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रबोध तत्व दिलं गेलं आणि त्या प्रबोधाच्या माध्यमातून आपल्याला सिद्ध अवस्थेकडे जायचं आहे. आणि निर्गुण निराकार परमात्मा की ज्याला हात नाही, पाय नाही, काय नाही, जो वाऱ्याने सुकत नाही, शस्त्राने कापला जात नाही, अग्नीने जाळला जात नाही, पाण्याने ओला होत नाही, असा जो भगवान श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनाला सांगितला तो आज तुमच्या आमच्यामध्ये वास करतो आहे. आणि तोच आत्मा ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, आत्मदेवाचं ध्यान करायला लावलं ज्ञानेश्वर माऊलींनी. ज्ञानदेव म्हणे निर्वृत्ती निवृत्ती निर्गुण तिथले संपूर्ण माझ्या हाती. माऊली सांगतात की निवृत्तीनाथांनी, माझ्या सद्गुरूंनी माझ्या हातामध्ये ते निर्गुण तत्व दिलेलं आहे आणि त्या निर्गुण तत्वाच्या माध्यमातून मला माझ्या परमेश्वराची प्राप्ती करायची आहे. आणि जेव्हा परमेश्वराची प्राप्ती झाली, ज्यावेळेस तो अनुभव आला, बघा तुकाराम महाराजांनाही अनुभव आला. तुकाराम महाराजांच्या जीवनात जेव्हापर्यंत बाबाजी सद्गुरू नव्हते तोपर्यंत ते म्हणत होते तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे. प्रश्न होता देवा तू सगुण आहे की निर्गुण आहे, परंतु सगुण निर्गुण एक गोविंदुरे. परंतु जेव्हा त्यांना अनुग्रह मिळाला आणि जेव्हा चराचरामध्ये भगवंत आहे असं जेव्हा त्यांना समजलं, तेव्हा त्यांनी म्हटलं की मला जो आनंद निर्माण झाला तो निर्गुण तत्वाचा आनंद तो मात्र घेण्यासाठी या जीवाची प्राप्ती आहे, नरदेह आहे. तुमचा जो श्वास चालू आहे तो इतर योनीचाही चालू आहे, परंतु इतर योनीच्या ठाई हा विचारच नाही. त्या योनीला काय, त्यांचा पण श्वास चालू आहे, आपलाही चालू आहे, पण त्या दोष बघा, पुन्हा जन्माला येणे नाही आणि पुन्हा आपल्याला मरणही नाही. मरण माझे मरून गेले मज की मजला केले अमर, असं संत सांगतात की मरणाची भीती निघाली हो. मरणाची भीती कुणाला? की ज्याला मरणच कळलं नाही, अन्यथा हे मेलेलंच आहे. हे जे पंचमहाभूताचं डबडं आहे ना, हे मेलेलंच आहे, या खाली खोक आहे, याच्यामध्ये जे चैतन्य आहे त्यामुळे चालतं बोलतं आहे. हे चैतन्य आहे म्हणून मी तुमच्या गावापर्यंत पोहोचलो. हे चैतन्य नसतं तर, हे चैतन्य आहे म्हणून याचा आवाज तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचतो. हे चैतन्य याच्यातून निघून गेलं होतं, तुमच्यापर्यंत माझा आवाज येत नव्हता. परंतु याच्यात जे चैतन्य आलं ते चैतन्य दिसत नाही. त्याच्यात मी जो बोलतो आहे तुम्हाला दिसतो आहे, पण माझा जो आवाज आहे तुम्हाला दिसत नाही. तुम्ही मंदिरामध्ये जातात, घंटानाद करतात, तुम्हाला घंटा दिसतो, परंतु घंटाचा नाद दिसत नाही. मग तो जो नाद आहे तो मात्र ईश्वर परमात्मा आहे. भगवंत डोळ्याने दिसत नाही, अनुभवायचा आहे. तो अनुभवाने सिद्ध होतो. हवा डोळ्याला दिसत नाही, परंतु हवा नाहीये का? हवा आहे, परंतु दिसत नाही, ती अनुभवायची आहे. तसा माझा परमात्मा परमेश्वर अनुभवायचा आहे, तो डोळ्याने दिसत नाही बघा. आणि आपण जातो त्याला पाहायला, आपण मंदिरात जातो, आपण त्याला बघतो, फुलहार टाकतो, परंतु तेवढंच लगेच ते बाहेर हाकलतात आपल्याला, चला तुमचं काम झालं. कुठे मिळाला तो आपल्याला? आपण पायीवारी एक महिना फिरतो, एक महिना जातो आपण, आणि किती आपण दर्शन, किती वेळ त्या भगवंतापर्यंत थांबतो आपण, विचार करा तुम्ही. परंतु काया ही पंढरी आत्मा विठ्ठल नांदतो केवळ पांडुरंग. तुमचं शरीर याला पंढरी म्हटले बघा, पंढरी, आणि त्याच्यात नांदणारा विठ्ठल. फुटका तो विना त्याला दोन तारण करी हेर झाला पंढरीच्या. 21,600 वेळा तुम्ही भगवंताच्या जवळ असतात, भगवंताशी एकरूप असतात, जर तुमचं चिंतनावर लक्ष असेल तर. जेव्हा जेव्हा तुमचं चिंतनावर लक्ष असेल तेव्हा तेव्हा तुम्ही भगवंताशी एकरूप असतात. आणि जेव्हा तुमचं चिंतनावरचं लक्ष हटलं तेव्हा मात्र तुम्ही भगवंताशी वेगळे होतात. ज्या वेळेस तुकाराम महाराज बाहेर दिशेला गेलेले होते त्यावेळेस त्या अस्वच्छ अशा जागेवर त्यांचं ते नामस्मरण चालू होतं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि तिकडनं ते रामेश्वर भट्ट जात होते आणि त्यांनी ते बघितलं की तुकारामा अशा अस्वच्छ जागेवर माझ्या भगवंताचं नाम घेतो, तुला काय अधिकार माझ्या भगवंताचं नाम घेण्याचा असं अस्वच्छ जागेवर? तिथून घोडा उभा केला आणि आला तुकाराम महाराजांच्या जवळ. जी बोलली जीभ, जी बोलल्याबरोबर तुकाराम महाराजांच्या अंगावरचे रोमांच उभे राहिले, रक्ताची गुळणी आली, माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद नामाचा घेतला असेल.
रामेश्वरा, माझ्याकडनं राहवलं जात नाही, मला या नामाचा छंद लागलेला आहे. जिंब शिंक जांभई खोकला इतका वेळ वाया गेला, इतकाच माझा वेळ वाया जातो. मग तुकाराम महाराज म्हणणं असं की माझं जे श्वासावरचं जे लक्ष आहे 21,600 वेळा माझ्या भगवंताशी एकरूप राहतो, तुला काय समजणार? त्यांनी ठणकावून सांगितलं तुकाराम महाराजांनी, वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, इतरांनी व्हावा भार माता. अरे तुम्ही हे ग्रंथाचे गाठोळेच्या गाठोळे डोक्यावर घेऊन जरी फिरलात ना तरी तुम्हाला तो परमात्मा समजणार नाही. जेव्हा जीभ होळली तेव्हा रोमांच उभे राहिले आणि एकेका रोमांचातून विठ्ठल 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 असे ध्वनी निघू लागले. आणि तेव्हा तुकाराम महाराजांचा अधिकार कळला त्यांना. मग तेव्हा ते म्हणाले की तुकिना तुलनेशी ब्रह्म तुकासी आले आणि म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेवले. तुकाराम महाराज तुकाराम महाराज आणि ब्रह्म एक आहेत असं त्यांना तेव्हा अनुभव आला, तेव्हा ते शरण गेले. बघा, संतांचा महिमा फार मोठा आहे. म्हणून संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले, निवडून काढिले सार, ते हे श्री हरीचे नाम. आणि ते श्री हरी निर्गुण असा परमात्मा. राम माहिती आहे आपल्याला, दशरथाचा पुत्र आहे. कृष्ण माहिती आहे आपल्याला, वसुदेव देवकीचा पुत्र आहे. पण हरी कोण आहे? हरी हा निर्गुण निराकार परमात्मा आहे आणि त्या हरीचं ध्यान करायचं आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये सांगतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोणीच करू शकणार नाही. चारही मुक्ती तुम्हाला प्राप्त होतील जर तुम्ही हरी हरी म्हटलं तर. जर हरी म्हटल्याने चारही मुक्ती प्राप्त होत असतील तर मग माऊलीने त्याचा अभ्यास केला आणि तुमच्या आमच्या पुढे तो अनुभव मांडला. आणि म्हणून ते सांगतात की तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखासी आरामू. तो आरामाने बसलाय बघा, त्याचं ध्यान तुम्हाला करायचं आहे आणि ते मनोमार्गाने नाही. मनोमार्ग गेला तो तेथीची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. तुम्ही जर मनाच्या मार्गाने गेलात तर तुम्हाला तो समजणार नाही, तो परमेश्वराची प्राप्ती तुम्हाला होऊ शकणार नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला संतांना शरण जावं लागेल. आणि संत मग नेमकं कोण? गुरु गुरु तर खूप आहेत, कोणत्या गुरूंना तुम्ही शरण जाणार? तुम्हाला ज्ञान सांगणारे भरपूर आहेत. अख्खा अख्खा दिवस नवे नवे 6-6 महिने एका एका ओवीवर बोलणारे आहेत. एक जरी ओवी घेतली तर 6 महिने बोलतील, असे मोठमोठाले वेदवत्य आहेत. परंतु याचा विनियोग नाही त्यांना, हा विनियोग त्यांना प्राप्त झालेला नाही. आणि हा विनियोग तुम्हाला आपल्याला प्राप्त झाला, किती भाग्यवान आहोत आपण. अहो, आपला जन्म मरणाचं रहाटगाडच चुकलं.
मग अशा संतांना शरण जावं की जे आपल्याला भगवंताचा अनुभव आणून देत असतील, भगवंताशी आपली तार जोडून देत असतील. जो आपले भगवंताशी तार जोडून देईल ते खरे संत, ते खरे साधू संत. आणि ते साधू संत आपल्या या कलियुगाच्या अंती जन्माला आले, अवताराला आले आणि त्यांनी आपल्या देहाचं सार्थक केलं बघा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला संधी आहे या मानव जन्मात. तुम्हाला मानव जन्म मिळालाय, पुन्हा मिळतो का नाही सांगता येत नाही. म्हणून माय बापो, चिंतनाला कंटाळा करू नका. चित्त आणि चिंतनाचा आपला विषय आहे. गवळणींची जी भक्ती होती ती चित्ताची होती. त्यांचं चित्त चोर होता. कोणी चोरलं ते चित्त? श्रीकृष्ण भगवंतांनी. आणि ते म्हणायचे की हरिने माझे हरिले चित्त. ते चित्त आपल्याला स्मरणाकडे लावायचं आहे, भगवंताच्या नामाला लावायचं आहे. आणि चित्त आणि चैतन्य जर एक झालं, चिंतन जर एक झालं, तर लगेच तुम्हाला त्या अष्टसात्विक भावाची जागृती होते. भक्ती ही मनाने करायची आहे. भक्ती ही बेंबीच्या देठापासून करायची आहे. जेव्हा तुम्ही बेंबीच्या देठापासून त्याला उचलाल ना, तेव्हा तुम्हाला ते भगवंताचं सुख कळेल आणि तेव्हा तुम्हाला समजेल की नेमकं काय सुख आहे. मी खूप तीर्थयात्रा फिरलो पण मला तो मिळाला नाही. मी खूप उपास तापास केले पण मला तो मिळाला नाही. परंतु मी जेव्हा माझ्या सद्गुरूंना शरण गेलो तेव्हा मात्र मला सुखाचा अनुभव आला. म्हणून सुखासाठी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, एकच वेळ जायला. काशी तीर्थक्षेत्र नाश आहे, अविनाशाशी पाहे नाश कैसा. तुम्ही काशी तीर्थला जाल, वाराणसीला जाल, पंढरपूरला जाल, कुठेही तीर्थयात्रा भारत भ्रमण कराल, त्या ठिकाणी नाश आहे. परंतु जो अविनाशी तत्व जे आहे त्या अविनाशी तत्वाचा जेव्हा तुम्ही स्वीकार कराल तेव्हा तुमची भक्ती सुरू होईल बघा. तोपर्यंत भक्ती नाही. आणि तुम्हाला जर भक्ती करून घ्यायची असेल तर तुम्हाला कुठेतरी साधू संतांना शरण जावं लागेल. म्हणून आपल्या जीवनाची संध्याकाळ होत नाही तोपर्यंत, म्हणजे जोपर्यंत आपला आणि
बोला पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा की जय, आदिशक्ती मुक्ताई की जय, गुरुदेव दत्त.